ये पुढे जरा पुढे ये. मध्ये ये, मध्ये ते आहे. त्यांचा आपण यथोचित असा सत्कार करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपल्या शा असाक्षरांपैकी मालन विलास भोसले यांचा सत्कार होत आहे.
त्यांना मॅडमना त्यांना द्या गुलाब पुष्प देऊन, पुस्तक आणि पेन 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 एक कागद कागद कुठे आहेत मगाचे?
त्यांना गुलाब पुष्प, अंकल्पी पुस्तक देऊन आणि पेन देऊन त्यांचा सत्कार होत आहे. त्यांचा सत्कार देटे मॅडमनी करावा असं मी त्यांना विनंती करते.
त्यांना द्यायचं आहे कागद. भारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्या भारतातील सर्व लोक जे असाक्षर आहेत त्या व्यक्तींना साक्षरता साक्षर करायचं आहे. पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, लेखन वाचन, चित्रकला, मूलभूत कौशल्य, व्यावसायिक कौशल्य तसेच निरंतर शिक्षण आपणाला द्यायचं आहे. तेव्हा आपल्या या कार्यक्रमासाठी कोंजवडे गावातील आपल्याकडं आजी आलेले आहेत, बाबा आलेले आहेत. सर्वांचं कोंजवडे गावाच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि शाळेच्या वतीनंही स्वागत. आणि आपण आता घोषणा देणार आहोत, जन जन साक्षर, साक्षरतेतून समृद्धीकडे. एक एक आपलं घोषवाक्य आहे ते म्हणायचं आहे. हा, एक दोन तीन सुरू. हा, घोषणा द्यायला सुरुवात करायची आपल्या पाठीमधल्या जवळ जावा आता व्हिडिओ कडे. हा थांबा आता. हा इकडे फिराय, पाट्या दाखवा की, वर करा वर करा पाट्या. हा बरोबर, हा बरोबर आहे. हा आता एक मिनिट.
Sir start.
हा छान. आता गणपतीचं दर्शन घेऊन आतनं यायचं आहे, चप्पल बाहेर काढून, आणि मग नंतर बाहेर इकडे इथं रस्त्यावर यायचं आहे आणि मग चंदनाचे साजरा होणार.
हा या व्हिडिओ चालू. हा बस.
गाडी सोडायला आली परत. होय मुलांना सोडायला. ए चला वर धरायचंय पाट्या. ए फोटो काढ रे, व्हिडिओ कर.
सर व्हिडिओ चालूच आहे.
चला तुमचे विद्यार्थी येऊ द्या भाभी इकडं फोटो काढायला. आले का शाळेतून? बर बर बर. इकडं बीकेला जातात का? हा हा, दुसऱ्या एका शाळेत गेले. ए आतमध्ये जावा की आत
हे.
आत ओळीत. हा एक साईड पकडा. आता मॅडम इथे एक फोटो काढूया पुढे फ्रंटला ज्ञानाकडला पण, आणि मग बस.
फायदा काय?